दादा मला काय सांगायला आज की आजच्या बैठकीमध्ये तुम्ही अपक्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हे ट्रायल म्हणून तुम्ही असं पण संबोधलेलं आहे नेमकं या लोकसभे उमेदवारात लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मग अपक्ष करणार नाही नाही मी नाही माझ्या उगाच तोंडी जाईल शब्द समाजानं निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं म्हणायचं लय मोठे म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो वन तर मी त्यांना विचारलं काय बाबा इतके भरून काय उपयोग होणार आहे काय होईल वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील काहीतरी पर्याय काढतीलच ना पर्याय काढल्याशी सोडणार नाही ते पर्याय काढतील मग कशाला लॉस करून घ्यायचा नाही घ्यायचा त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या बॉन्डवरती पण पाचशे रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा द्या कोणत्या पक्षाचा असो मग भाजप शिवसेना राष्ट्रवादी ते महाविकास आघाडी असू नय तर काही असू सत्ताधारी असू देऊन टाक तर ते अवमान नाही आले मग काय करायला पाहिजे मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत आपल्याला तर ते जमतच नाही राजकारणच करत नाहीत कर आपण मग अपक्षच उभं राहायचं म्हणाले एक मग सांगितलं आणि मराठा समाजाने सुद्धा मी सगळ्या पक्षातले जातीवर जर अन्याय होणार असलं तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याचा जर विरोध केला की नको खासदार की किंवा नको आमदार क्या लढायच्या मराठ्यांनी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं आहे का बी जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार आहे त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावं आणि सगळ्या जाती सुद्धा सांगतो जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतला राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केलं तुमच्यासमोर मी उभा बे राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं तर तुमच्या पुढे एकच पर्याय की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनीसुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावं लागणार आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असला तर त्यांनाही देणारं बनावं लागणार मग जात कोणती असो दिनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनीही देणारं बनल्याशिवाय पर्याय सगळ्या जातीच द्यायचे एक घंट्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवाचे सगळेच बौद्ध बांधवांचे दलित बांधवचे सगळ्याच देऊन टाकायचं ताकदीने सगळ्यांच काम करायचं तुटून कारण तुमचा उद्देश काय आहे ते आपले जिरवायला लागलेत त्यांचे जिरवा ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांचे जर जिरवायचे तर तुम्हाला एकमुखानं सगळ्यांना लढावं लागणार आहे येऊ नको ते नको म्हणायचं कामच नाही दिलं की सुरू उमेदवार निवडताना आता मराठा समाजामध्ये अनेक जण अपेक्षित असणार आहेत यात कसं करणार मी तेच सांगितलं तुमच्यावरती अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत मग तुमच्या डोळ्यासमोर दे पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष ते आपले जिरवायला निघाले त्यांची जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण ही का लहान समाज नाहीये बना देणारच कळू द्या ना शक्य मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी ऑफर दिल्या जात होती पर्याय म्हणून प्रकाश आंबेडकर सुद्धा आता तुमच्यासोबत येऊ शकतात नाही त्याबद्दल मला नाही माहिती मी फक्त पर्याय सांगितला कारण ते माणसं ते मोठे आहेत त्यांचं मी कधी पण सल्ला ऐक आजच फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केलं की के मी उभा राहणार नाही आहे राजकारण करणार नाही एवढंच फक्त बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालं आहे बारा बलुतेदारांच्या मनासारखं झालं आहे प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालं आहे मुस्लिम बांधवांसारखं झालं धनगर बांधवांच्या मतासारखं झालं सगळ्यांच्या मतासारखं झालं मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाकण मोकळे वा ज्या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जर एखादा पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर मी त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार उभा द्या म्हणलं तर मी आणला आपण नाही म्हणतात ना तर नाही म्हणलं तो विषय संपला तेव्हा आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार की खासदार घेत आपला राज्यात विषय नाही ऐकला समाजाने आता काय मी का निर्णय घेतला ते मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी ते मला जर हे करायचं मला आता जर एवढं म्हणतं तर आपण मार्गदर्शन करायला हरकत करा। नाही तारखेपर्यंत